काय माहिती आहे तुम्हाला? राजांनी दिलेला जो वसा आहे, जो वारसा आहे आणि जे विचार आहेत हे फार महत्वाचे आहेत. एक छोटा मी प्रसंग सांगतो तुम्हाला आणि इतिहासाला त्याला कसं जोडता येईल हे पण सांगतो. शिवरायांच्या यशाचं गमक काय? फार सुंदर एक कविता मी लिहिली, आई मला शिवाजी व्हायचे म्हणून, मी ती तुम्हाला वाचून दाखवतो. यशाचं गमक काय शिवरायांच्या? एक वडील आपल्या लॅपटॉपमध्ये काहीतरी काम करत होते आणि प्रचंड मग्न होते कामामध्ये. तेवढ्या त्यांचा वर्ग दुसरी शिकणारा मुलगा जवळ आला. जवळ आल्याच्या नंतर पप्पा पप्पा काहीतरी मागत होता. वडील कामामध्ये व्यस्त होते. वडिलांनी त्यांना त्या मुलाला दूर केलं, जा म्हणले. आणि त्यानंतर काय झालं, तो मुलगा गेला, एका खुर्चीवर बसला आणि खुर्चीच्या बाजूला रिमोट होता. तो त्याने रिमोट हातात घेतला, टीव्ही ऑन केली आणि मोठ्या आवाजामध्ये कार्टून पाहायला लागला. पुन्हा त्या वडील मग्न अवस्थेत होते. त्या वडिलांना काहीच कामामध्ये काही सुधरत नव्हतं, कळत नव्हतं. आता मुलाला जर मारलं तर पुन्हा तो लढेल, त्यामुळे आणखीन आपल्याला व्यत्यय होईल. त्या वडिलांना एक टेबल दिसला. त्या टेबलच्या टेबलावर एक पेपर होता आणि त्या पेपरावर भारताचा नकाशा होता. त्यावर एकोणतीस घटक राज्य दिलेली होती. त्या वडिलांना एक युक्ती सुचली की आपण आता काय करायचं, हा नकाशा घ्यायचा, यातला प्रत्येक राज्याचा तुकडा करायचा आणि मुलाला जोडायला सांगायचं आणि मुलगा हळुवारपणे दोन तीन तासात तो जोडून दाखवेल. एक तर त्याला सुद्धा काम आवडेल आणि आपला सुद्धा काम होईल. ते वडील गेले. गेल्यानंतर त्या मुलाला नकाशा दिला आणि नकाशा दिल्याच्या नंतर सांगितलं, आता हा नकाशा तो जोडून दाखव. आणि पुन्हा वडील आपापलं काम करायला बसले. काही वेळ गेला, पाच मिनिट गेले, दहा मिनिट गेले. वडील कामात व्यस्त होते आणि तो मुलगा काही वेळाच्या नंतर पप्पाकडे पुन्हा आला. पप्पा पप्पा म्हणला, मी तो नकाशा देशाचा जोडला. त्या वडिलांना आश्चर्य वाटलं, कारण हे शक्य कसं आहे, एकोणतीस घटक राज्यांचा नकाशा जोडणं शक्य कसं आहे. ते वडील पाहायला गेले त्या मुलाकडं आणि त्या वडिलांना सुद्धा आश्चर्य वाटलं की एकोणतीस राज्यांचा घटक राज्यांचा नकाशा माझ्या दुसरी शिकणाऱ्या मुलांना जोडला कसा. वडील आश्चर्यकारक झाले आणि आश्चर्यकारक नजरेने त्यांना सांगितलं की तू हे केला कसं, तुला हे जमलं कसं. त्या दुसरी शिकणाऱ्या मुलाने सांगितलं, पप्पा that's very very easy, हे खूप सोपं आहे. कसं केलं मी तुम्हाला सांगतो. पाठीमागे या पेपरच्या माणसाचा नकाशा आहे, माणसाचं चित्र आहे. त्या माणसाला सुरुवातीला मी जोडलं, नंतर देशाचा नकाशा जोडला. शिवरायांनी सुद्धा हेच केलं. एक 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 माणूस जोडला. कोंडाजी, तानाजी, बाजू, येसाजी, अरे कितीतरी राजांनी महाराष्ट्रभर माणसं जोडली आणि त्यानंतर राजाचं स्वराज्य स्थापन झालं. आपण काय करतो, आपण माणसांना दूर करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या घरामध्ये सुद्धा आई असेल, वडील असेल, एका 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 एकाला जोडत जायचं. यानंतर एक दोन गोष्टी याच्यामध्ये होतात. एक तर प्रेमाची भावना होती, द्वेषाची भावना बाजूला जाती, आपला कोणी शत्रू राहत नाही, सगळे लोक मित्र होतात आणि त्याच्यातून प्रगती आपलीच होती. पण आपण याचा द्वेष